माथेरान नागरी सहकारी पतसंस्था 85वा वर्धापनदिनी एटीएम सेवा प्रारंभ. 23 जून रोजी लोकार्पण सोहळा तमाम स्थानिकांच्या उपस्थितीत संपन्न. हुतात्मा विठ्ठलराव उर्फ भाई कोतवाल, स्वातंत्र्यसैनिक भाऊसाहेब राऊत व गोपाळराव शिंदे यांनी स्थापन केलेली माथेरान नागरिक सहकारी पतसंस्था ऐतिहासिक वारसा लाभलेली पतसंस्था यावर्षी आर्थिक सफलतेची 85 वर्ष पूर्ण करीत अतिशय बिकट परिस्थितीतून सफलतेकडे वाटचाल करणारी तिमिरातून तेजाकडे अशी नावलौकिक करीत असणारी पतसंस्था. माथेरान पतसंस्थेच्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवराष्ट्र पॅनलचे संपूर्ण पॅनल सभापती अजय सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून स्थानिक नागरिकांनी निवडून देत जाहीरनाम्यामध्ये पतसंस्थेच्या सुविधेबाबत दिलेले वचन सभापतीसह संचालक मंडळांनी सार्थ करून दाखवीत पतसंस्थेमध्ये एटीएम सेवा सुरू करून देणार असल्याचे आश्वासन दिले होते. दरम्यान, संस्थेच्या 85व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सभापती अजय सावंत यांच्या हस्ते एटीएमचे उद्घाटन करून संचालक कुलदीप जाधव यांच्या हस्ते श्री श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. एटीएम सुविधाचा शुभारंभ होताच पर्यटकांची व स्थानिक नागरिकांचा एटीएमद्वारे अर्थव्यवहार करण्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. याप्रसंगी वक्रांगी कंपनीचे एटीएम प्रारंभ प्रसंगी रायगड RM Yagnesh कडूसह कर्जत विभाग प्रतिनिधी दिनेश मसे यांनी मार्गदर्शन केले. एटीएमची सेवा घेणाऱ्या पर्यटकांमध्ये अतिशय समाधानाचे वातावरण दिसून येत. पतसंस्थेने एटीएम सेवा बसवण्याचा घेतलेला निर्णय हा पतसंस्थेच्या दृष्टीने यशाचा व संस्थेचा आर्थिक व्यवहार आलेख वाढवणारा आहे. ब्रिटिश काळात माथेरान नागरी पतसंस्थेची स्थापना 1939 साली केली होती. अनेक वर्षांच्या परंपरेनुसार 23 जून वर्धापन दिनानिमित्त श्री सत्यनारायणाची महापूजा संस्थेच्या कर्मचाऱ्यांसह सभापती व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने साजरी झाली.
सभापती अजय सावंत, संस्थेचे उपसभापती विनंती घावरे, माजी उपसभापती विवेक चौधरी, संचालक कुलदीप जाधव, रामचंद्र ढेबे, विजय कदम, चंद्रकांत काळे, निसार शारवान, नितीन शेळके, विजय सावंत, सचिन दाभेकर, स्वाती कुमार तसेच तज्ज्ञ संचालक गिरीश पवार, अनिल गायकवाड सह संस्थेचे सचिव योगेश जाधव व सर्व कर्मचारी वर्ग व पर्यटकांसह गावकरी उपस्थित राहिले. चौफेर वार्तासाठी प्रतिनिधी चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
काढू तर आहे ना, काढले तर काय आहे का नाही?
हां, नाही मग काय, आता लावले म्हणजे काढणारच ना. आज माथेरान नागरी पतसंस्था का ये जो एटीएम है, इसका आज ओपनिंग है और यहाँ ओपनिंग के दिन में आपने पहला यहाँ से सेवा किया है, सेवा लिया है, तो आप क्या कहना चाहोगे आज के इस ओपनिंग डे के दिन?
स्टार्टिंग से हम लोग घूम रहे थे, पैसा नहीं मिल रहा था, कैश था नहीं. जैसे यार पहला एटीएम देखा हम लोग को, ये माथेरन के मार्केट के अंदर लेफ्ट हैंड साइड में है. तो जैसे आओगे फर्स्ट आपको एटीएम मिल जाएगा. इनके पास पैसा था नहीं, हमारे ग्रुप के मेंबर है. तो जैसे हम लोग यहाँ पे हमें कैश का रिक्वायरमेंट नहीं कि ऑलमोस्ट यहाँ पे कैश ट्रांजेक्शन ही चलता है. तो एटीएम यहाँ पे है, आप यहाँ से कैश निकाल सकते हो. Thank you so much for your services.
Thank you, धन्यवाद. सर, आज माथेरान पतसंस्था के मार्फत यहाँ ओपनिंग हुई है एटीएम की, तो आप यहाँ माथेरान में घूमने के लिए आए हो, पर्यटक करके आए हो, तो आप क्या फील कर रहे हो आप जब पैसा निकाला?
पैसा निकाल के बहुत अच्छा लगा क्योंकि ऑनलाइन पेमेंट्स कहीं पे भी चल नहीं रहा था, तो कैश तो यहाँ पे बहुत एसेंशियल है. तो आपका एटीएम देखा और अच्छे लोकेशन पे मिल गया, तो it is very very nice, good initiative by the bank.